आता ॲक्च्युली हे नाटक नाही आहे, इथं हे व्याख्यान आहे आणि हे व्याख्यान देणार आहेत आपले प्रसिद्ध पांडुरंग बलकवडे. तर त्यामुळं ते त्यांच्या निवेदनामध्ये किंवा त्यांच्या भाषणामध्ये आपल्या स्ट्रेंथ आणि आपल्या विकनेस, ज्याला आपण म्हणतो की त्रुटी, ते दोन्ही ते मोकळेपणाने सांगणार आहेत. आणि त्याचबरोबर अध्यक्षस्थानी जे आपले प्रदीप दादा आहेत तेही अतिशय चांगल्या इतिहासाचे जाणकार आहेत.
पानिपतच्या पराभवाचं एक कारण म्हणजे वर्णन केलं इंग्रजांच्या प्रतीमध्ये की रात्री जेव्हा ते टहाळणी करत होते मुस्लिमांचे खूप, तर ते बघितलं की इकडं खूप शेकोट म्हणजे खूप चुली पेटल्या होत्या आणि तिकडे एकच बकरखाना होता.
हां,
आणि त्या हेरांनी सांगितलं त्या दिवशी की त्यांचा पराभव अटळ आहे, पराभव अटळ आहे.
वेगवेगळ्या ठिकाणी चुली वेगवेगळ्या चुली पेटल्या त्यांनी.
तर त्याचा काय उल्लेख आहे का तसा?
अर्थातच त्याचा उल्लेख आहे. कारण आपण जर सगळा इतिहास जर बघितला अपूर्ण मराठी किंवा एकूणच हिंदुस्थानचा, तर त्याच्यामध्ये हा जो आहे ती वस्तुस्थिती आहे की वेगवेगळ्या म्हणजे छावण्या पडलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी लोक स्वयंपाक करत आहेत, एक वाक्यता नाही आहे. आणि वेअरॅज तुम्ही ज्याचा उल्लेख केला की एकच छावणी एकत्र स्वयंपाक होतोय आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण ज्याचा उल्लेख करताय की फक्त अफगाणिस्तानचे आलेले परकीय लोक नाही आहेत, त्यांना इथले सुद्धा लोक सामील झाले होते.
झाले होते ना, साऊथ नॉर्थचे भरपूर लोक होते, राजस्थानचे.
हे सगळे जे इथले आणि त्याला एक म्हणजे आता आम्हाला तो विषय मांडायचा नाही, पण त्याला एक तो धार्मिक अँगल पण होता. हे सगळे एकत्र झाले का तर आम्हाला ह्या दीनची रक्षा करायची आणि त्याच्या विरुद्ध काय झालं की आमच्यात असलेले फरक, ह्या दोन्ही विषय त्याच्यामध्ये.
हॅलो. 6 का? ओके, मी फोन करतो एक मिनटात. एक मिनिट.
त्यांच्याकडून काही म्हणजे तिकडचे जे काही राजे रजवाडे जे होते, राजपूत राजे जे होते त्यांच्याकडनं म्हणजे एक माहिती अशी पण सांगितली जाते की जे रामसिंग म्हणजे मिर्झा राजे जयसिंगांचा मुलगा रामसिंग, रामसिंगाचा नातू, या नातवाला पेशव्यां, कारण तिकडनं चौथाई वसूल करायचे पेशवे, तर त्याला 50 लाखाची हे मागितली होती, चौथाई मागितली होती.
हो हो हो
तो तो हां, खंडणी म्हणा, चौथाई म्हणा, आपण त्याला चौथाई म्हणू, जे काही
खंडणी.
हां, बरोबर आहे.
म्हणायचं ते म्हणू, तो टॅक्स असायचा, तो कर असायचा, तर तो देऊ शकत नव्हता, तर त्याने आत्महत्या केली होती. त्याच्या मुलांनीच अब्दालीला नंतर निमंत्रण पाठवलं होतं, बोलावणं पाठवलं होतं. आणि हे सगळं नंतरच मग इतिहास घडला. आता त्या सगळ्या
म्हणजे
आता नाही, कुठल्याही इतिहासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात.
गोष्टी जर
अर्थात जेव्हा आपण ज्याचा उल्लेख केला की दिल्लीच्या तख्ताचं रक्षण करायसाठी मराठे गेले, 1,500 किलोमीटर गेले, आपलं सैनिक आहे तिथे, त्यांचं चरितार्थ झालायचं, त्याच्यासाठी तर आर्थिक गरज असणार आहे.
खूप वर्ष केला आपण, केला आपण.
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींनी त्याचा इतिहास बघितला जातो.
1772 ते 1802, 30 वर्ष त्याच्यावरती भगवा होता लाल किल्ल्यावर.
हां, हो, बरोबर आहे.
कारण तो जो त्यावेळेचा आलम, तो जो तिथला आलमगीर होता त्यावेळेचा, त्यांनी होता, त्याला त्या रोहिल्याने खूप त्रास दिला होता.
हो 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 हां, बरोबर आहे.
त्यांनी स्वतः सांगितलं होतं की ते त्याला वाचवलं त्यांनी, तर त्यांनी सांगितलं की इथं आता भगवा लावा वरती. त्यांनी तो तिथं भगवा आपला फडकवला. तो शौर्याला इतिहास आहे की दोन्ही.
फडकवलं होतं तो सगळा. पण हा सुद्धा आपला इतिहास जो आहे ना तो तरुण पिढीपर्यंत यायला पाहिजे की मराठ्यांनी दिल्लीचं तख्त राखलं आणि त्याचं रक्षण केलं.
बरोबर.
खंडणीचा विषय तेव्हापासून होता, तर आतापर्यंत चालू आहे.
<laughs> त्याला काही ते बदल जाऊ शकत नाही आता.
नाही, कसं आहे,
वाल्मिकी कराडापर्यंत.
शब्द बदलतात.
तो बदलला जाऊ शकत नाही.
चालू होती
पण त्याचे अर्थ अर्थ इतिहासात वेगळे घेतले जायचे आणि आत्ताचा अर्थ वेगळाच आहे.
नाही, त्यावेळची जे जे जे
नाही, बलकवडे साहेबांचं आम्ही बरंच ऐकलेलं आहे,
हो.
जे लढाई झाली
व्याख्यान त्यांचं बरंच ऐकलेलं आहे.
हो.
दुसरं आपण
त्यावेळची एक पण धर्मावर लढाई नाही झालेली आहे. सगळ्या राज्यासाठी लढाई झालेली आहे.
हां, ते पॉलिटिकल वॉरच होते,
मुस्लिम असू द्या, मग हिंदू
नाही नाही,
पॉलिटिकल वॉरच होते.
असू द्या.
धर्मासाठी झाली,
हा हां
नाही, पॉलिटिकल वॉर होते.
धर्मासाठी लढाई झाली.
हां, धर्मासाठी नव्हतं.
नाही नाही, त्याचा आम्ही कुठे उल्लेख केला नाही.
वेगळा विषय आहे, वेगळा विषय आहे.
हां
आता तो बोलताना जो आमचा उद्देश स्पष्ट आहे,
आमचा उद्देश स्पष्ट आहे. जे बलिदान झालेले
हां
जे बलिदान झाले, आम्ही आता बघा या सगळ्या निवेदनामध्ये किंवा माझ्या आधीच्या निवेदनामध्ये
त्यांच्या लोकांना
आपल्याकडे इब्राहिम इब्राहिम गांधी होते ना त्यांच्याकडे.
तो कुठेही येत नाहीये.
हां
फक्त जेव्हा राऊटे वेगळा आणि एकच राऊटे असा जो विषय आला
नाही आणि
हां, धर्मावर नाही धर्मावर.
तो कुणाची, हां, नाही नाही नाही, आम्ही तो म्हणतही नाही, आम्ही तो विषय घेतही नाहीये.
हां, बरं, तोच म्हणून
नाही, बलकवडे साहेबांचं विश्लेषण चांगलं असतं.
दुसरा
मी त्यांचा व्हिडिओ बरंच ऐकलं युट्यूबला, तर ते मान्य
हां हां,
दुसरा
बरं.
करतात त्याच्यात ते.
दुसरा आणखीन विषय जर आपण केला तर आपण त्यात म्हटलं की भौगोलिक सीमांचं त्यानिमित्ताने रक्षण झालं.
सत्यसाती.
ही एक अभूतपूर्व घटना आहे की दक्षिणेतनं 1500 किलोमीटर लांब जाऊन एक मोठा समुदाय तिथून आपल्या सीमांचं रक्षण करतोय. हा एक त्यातला सगळ्यात मोठा मुद्दा.
पण त्यामागं असं पण सांगितलं जातं की महाराष्ट्रातून देवदर्शनासाठी नेलं होतं पेशव्यांनी.
नाही,
ते
काशी दर्शन.
हे लोक ते
साईडला
होतेच ना, सगळ्या
हे कसं आहे माहिती आहे
या
त्रुटी होत्याच
का?
त्रुटी होत्या ना.
हां,
एक आता लक्षात घ्या की समजा आता मी एका मागच्या आठवड्यात लग्नाला गेलो होतो बेळगावला. तर आता बेळगावपर्यंत मी आलो आहे, तर माझे कुटुंबीय म्हणले की चला आपण जाऊन तिथं याचं दर्शन घेऊ. आता हे कितपत योग्य आहे तो भाग वेगळा आहे, म्हणजे अर्थात ही चूक आहे ती चूकच आहे, पण
पण असं झालंय का?
कारण युद्धाला चाललं म्हटल्यानंतर तिथेच गेलं पाहिजे,
आता हां ते मान्य करायला पाहिजे.
नाही नाही, हे कसं झालं की हे जे आता म्हणले की हे नॅरेटिव्ह जे पसरत गेलं,
कारण बाजीरावांच्या पेशव्या सैनिकामध्ये
नाही, पण देवदर्शनासाठी नेलं होतं, बरोबर.
ते नॅरेटिव्ह पसरलं ना ते, मग उद्दिष्ट देवदर्शन नव्हतं.
नाही नाही, देवदर्शनासाठी नव्हते गेले ते, तो त्याचा एक बाय प्रॉडक्ट होता, लक्षात घ्या.
लढायला गेले, लढायलाच गेले.
ते लढाईसाठीच गेले, ते दिल्लीच्या तख्ताचं रक्षण करायलाच गेले, परंतु त्यांच्याबरोबर कुटुंब कबिला गेला. अर्थात कुटुंब कबिला जेव्हा असतो तेव्हा आपल्याला कल्पना आहे की त्याला वेगळे वेगळे फाटे फुटत जातात. अर्थात ती चूक आहे, ती चूक मान्य करायला काय हरकत नाही, कारण जेव्हा तुम्ही युद्धाला जाता तेव्हा देवदर्शन करणं किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या टाळल्या असत्या तर त्याचा हे खूप
नाही, बरोबर.
हा, पण त्यानिमित्त त्या ह्यानी सीमांचं रक्षण झालं ही गोष्ट मात्र आपण नाकारू शकत नाही.
नाही केलं केलं
नाही. ते सगळे तेही म्हणत आहेत ना की आपल्या देशाचं सीमांचं आणि याचं रक्षण करण्यासाठी
हे आपण नाकारू शकत नाही. आपण आपण तो विचार करतो.
आपण तर त्याच्या आधीपासून चालूच होतं ना आपलं, बाजीरावाच्या पेशवे पासून कांधारपर्यंत.
चालूच होतं ना, बरोबर आहे. आणि आपण ज्या थोरल्या बाजीरावांचा उल्लेख केला,
भीमा कोरेगावचं पण तसंच आहे ना.
अरे केव्हा किधरला आले तुम्ही?
नंतरचा विषय, तो वेगळा विषय
नाही नाही, आहे ना, असं काय करता?
जोड.
आहे.
तो पण इतिहास आहे,
त्यांच्या विषयावर ठेवा,
अरे पण कुठला रेफरन्स कुठं
असं काय करता? इतिहास आहे ना
विषयावर ठेवा,
जोडताय?
तो,
विषयावर
आता
इतिहासचा भाग आहे तो.
या विषयावर बोलू ना,
बाजीरावांचा जो आपण थोरल्या बाजीरावांचा जो विषय घेतला की छत्रसालांनी जेव्हा आवाहन केलं की बाबा माझं राज्य बुडवायला इथं गनिम आलेला आहे, तर
त्यांनी जीवन सोडलं होतं त्यांनी.
हां
तो तिथं वाचवायला गेला. म्हणजे हा आपल्या मराठ्यांचा उज्ज्वल इतिहास महाराष्ट्राचा हा आहेच आहे ना.
आहेच ना,
हा, बरं.
हां.
बरोबर.